स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत सध्या अनेक रंजक वळणं पाहायला मिळत आहेत. सार्थकवर आनंदीच्या पहिल्या नवऱ्याच्या खुनाचा आरोप आहे. आनंदी त्याला यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतेय. तर मालिकेत आता एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. अभिनेत्री स्मिता तांबे ॲडव्होकेट नेत्रा धर्माधिकारी ही भूमिका साकारणार आहे. नेत्राच्या येण्याने आनंदी सार्थकच्या आयुष्यात एक नवं वादळ येणार आहे. तिच्या या भूमिकेबद्दल काय म्हणाली स्मिता, पाहूया.
मी अभिनेत्री स्मिता तांबे द्विवेदी. मन धागा धागा जोडते नवा ही स्टार प्रवाहावरील संध्याकाळी 6:30 वाजता टेलिकास्ट होणारी मालिका. या मालिकेमध्ये मी नेत्रा धर्माधिकारी नावाचं एक पात्र आता परफॉर्म करते. हे नव्याने या सिरियलमध्ये इंट्रोड्यूस झालेलं पात्र आहे. हे पात्र सार्थक आणि आनंदीच्या आयुष्यामध्ये एक वेगळं वादळ क्रिएट करणार आहे. नेत्रा धर्माधिकारीच्या येण्यानं सार्थक आणि आनंदीच्या आयुष्यामध्ये वेगळी आव्हानं त्यांच्यापुढे उभी राहणार आहेत. मालिका एक वेगळंच वळण घेते आहे, त्यामुळे पाहायला विसरू नका संध्याकाळी 6:30 वाजता स्टार प्रवाह वाहिनीवर मन धागा धागा जोडते नवा. आणि नेत्रा धर्माधिकारी हे पात्र तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कळवायला विसरू नका. Thank you so much.
तुम्ही स्मिताला या मालिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि पाहायला विसरू नका मन धागा धागा जोडते नवा सोमवार ते शनिवार संध्याकाळी 6:30 वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.